अन्न हे फक्त पोट भागण्यापुरतेच मर्यादित नाही, तर एक चांगला आणि चवदार अन्न भूक शांत करण्यास तसेच आत्मा तृप्त करण्यास सक्षम आहे. ब्रेकफास्ट, न्याहारी हे आपल्याला रोजच्या जेवणामध्ये आपल्याला खूप गरजेचं आहे. सो त्यासाठी आपल्याला धावपळ होता कामा नये. यासाठी आपले काही जे आपण संडेसाठी थोडीशी तयारी करून घेतो ना आठवड्याची, ती आपण तयारी ह्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर Sunday Special होता, सो त्यासाठी मी संडेला सकाळी भाकरी मोडून ना त्याची फोडणी दिलेली आहे. हाही एक ब्रेकफास्ट असतो. जर तुमच्याकडे आदल्या रात्रीची जर भाकरी वगैरे जर शिल्लक असेल ना, तर हेही एक न्याहारीचा प्रकार असू शकतो. ज्यांना कुणाला भाकरीचं करू शकतात, कुणी चपातीचं वगैरे करू शकतात. तर इथे मी सॅटर्डे संध्याकाळी भाकरी केलेली होती, त्यातली एक भाकरी शिल्लक राहिलेली. सो ब्रेकफास्टसाठी आपण भाकरीला फोडणी दिलेली आहे. 2 चमचा इथं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी घातली, मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचे आहे. एकदम सिंपल आहे रेसिपी, खूप खूप छान आणि चवदार लागते ही फोडणीची भाकरी. जरूर एकदा नक्की करून बघा. कढीपत्ता घातलेला आहे, एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं किंचित हळद टाकायचं आहे आणि चटणी टाकलेली आहे. हवं तर तुम्ही इथे मिरचीही घालू शकता, ज्यांना कसं आवडतं तसं तुम्ही इथे घालू शकता. नंतर इथं थोडंसं पाणी घालून घ्या आणि छान ह्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण जी भाकरी मोडून घेतलेली आहे ना, ती भाकरी मोडलेली ह्यामध्ये घालून छान आपल्याला एक नाश्त्याचा प्रकार छान तयार झालेला आहे. ॲक्च्युली रोजच्या रोज आपल्याकडे जे शिल्लक चपाती भाकरी वगैरे असेल ना, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला टाईमसुद्धा सेव्ह होतो आणि आपलं अन्न वायाही जाणार नाही आहे. याची दक्षता घेऊनच आपण दुसऱ्या दिवशीचा नाश्त्याचा प्रकार आपण ठरवायचा आहे. सो त्यामुळे काय होतं, आपलं टाईमही सेव्ह होतं, अन्नही वाया जाणार नाही आहे. या सगळ्या गोष्टीचा मेळ आपल्याला बसून येतो. अशा प्रकारे मी भाकरीला फोडणी देऊन छान असा Sunday Special नाश्ता तयार केलेला आहे. दुसरीकडे मी इथं काय केलं की एक ग्लास पाणी घेतलेलं होतं, तर आपल्याकडे छान छोटी अशी श्रीषा आहे, सो त्यासाठी आपण हिला इथं लापसी करून देत आहे. आम्ही सोजी म्हणतो, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं नावही असतं. त्यामध्ये थोडं पाणी घेतलं, थोडंसं किंचित मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थाला चव छान येण्यासाठी किंचित मीठ टाकलेलं आहे. नंतर इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. जे आपण सोजी म्हणजे लापसी म्हणतो ना, तर ते करण्यासाठी गुळाचीच लापशी करावी, खरंच खूप छान होतं स्वीट असं. अशा पद्धतीने तिलाही मी हेल्दी ब्रेकफास्ट संडे मॉर्निंगचा दिलेला आहे. सो ती खुश झाली. नंतर ना आपल्याला एक केकचा ऑर्डर आलेला होता, 1 किलोचा केक होता, स्ट्रॉबेरी फ्लेवरचं केलेला होता. नंतर नाश्त्याचा प्रकार झाल्यानंतर मी केक करायला घेतला आणि अशा पद्धतीने आपल्याकडे छान सुंदर असा डेकोरेटिव्ह आपल्याकडे केकसुद्धा मी त्या दिवशी बनवलं. आणि अशा पद्धतीने 1 केजीचा केक आहे हा, स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, फ्रेश केक दिले मी. संध्याकाळी त्यांचं सेलिब्रेशन होतं.
केक छान सेट करायला ठेवला आणि नंतर ना आपल्याला जे आठवड्यासाठी जे ब्रेकफास्ट आपण बनवतो नाश्ता, तर त्याची तयारी आपण करायला घेतली. कारण काय होतं की रोज रेग्युलर आपल्याला नाश्ता बनवायचा आहे हे माहीत आहे, पण दुसऱ्या दिवशी प्लॅन करून मग परत त्याला निवडा, मग त्याला चाळा वगैरे अशा ज्या गोष्टी आपण मध्ये खूप टाईम जातो ना, तर तो आपला टाईम सेव्ह होतो. त्यामुळे मी इथं जे पोहे आणलेले होते ना ते छान चाळून घेतलेलं आहे आणि चाळून ते पाकडून आपण एका डब्यांमध्ये भरून ठेवायचं. आणि इमर्जन्सीमध्ये काय होतं की नाश्त्याला जर आपल्याला पोहे वगैरे करायचे असेल तर पटकन आपल्याला पोहे भिजवता येतात. अशा पद्धतीने थोडंसं चाळल्यावरती खाली कणी वगैरे पडलेली असते, त्यामुळे आपल्याला चाळून घेतल्यानंतर पोहेसुद्धा आपले छान होऊन जातात. अशा पद्धतीने पाकडून घ्या, म्हणजे तुम्हाला पोहे छान स्वच्छ वगैरे निघून जातात. त्यामध्ये थोडंसं भाताचे म्हणतात ना ते भातकुडी वगैरे अशा पद्धतीने थोडं ते असतात, ते पाकडल्यामुळेही निघून जातात. एका डब्यांमध्ये असं भरून घ्या, म्हणजे आपल्याला काय होतं की ज्यावेळेला इमर्जन्सीमध्ये म्हणा किंवा ज्यावेळेला आपल्याला पोहे करायचे असतात त्यावेळेला पटकन आपण पोहे भिजवून आपण करू शकतो. इथे मी रवाही घेतलेला आहे, रवाही थोडं भाजून घ्या, म्हणजे आपली पूर्ण आठवड्याची तयारी होऊन जाते. तेही आपल्याला थोडंसं पाकडून वगैरे घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं फ्राय करून तेही आपल्याला थोडं थंड झाल्यावरती एका डब्यांमध्ये घालून तेही ठेवायचं आहे. म्हणजे ज्यावेळेला आपल्याला उपमा वगैरे बनवायचं असेल किंवा शिरा बनवायचं असेल तर त्यावेळेला आपण पटकन डायरेक्ट आपण उपमा करू शकतो. अशा पद्धतीने मी हे थोडंसं रवा भाजून ठेवलेलं आहे आणि थोडं थंड करायला ठेवलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण बरणीत भरून ठेवू शकतो. आणि थोडा रवा तसंच बिनभाजता ठेवा, जर वाटलंच तर तुम्हाला डोसा वगैरे करायचा असेल किंवा अप्पे वगैरे करायचं असेल तर तोही पटकन करता येतो. निवडून ठेवा, त्यामुळे पटकन वापरता येतात. नंतर इथं मी घेतलेला आहे शेवया, ह्याही शेवया थोडंसं भाजून ठेवा, त्यामुळे इमर्जन्सी आपल्याला ह्याचा उपमा बनवता येतो किंवा जर घरांमध्ये लहान बाळ असेल तर त्यांना शेवयाची खीर वगैरेही देता येतात. अशा पद्धतीने मी ते थंड झाल्यानंतर ना आपण बरणींमध्ये भरून एका साईडला तेही आपल्या रेग्युलरच्या ज्या स्पेसमध्ये आपण ठेवतो ना त्या स्पेसमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे जर आठवड्याची तयारी केली ना तर पूर्ण आठवडा आपल्याला थोडंसं रिलॅक्समध्ये जातं, आपल्यालाही थोडं टाईम मिळून जातं आणि आपलं जेवणसुद्धा फास्ट होतं. त्यामुळे आपल्याला नाश्त्यासोबत आपल्याला जेवणही बनवायचं असतं, लहान मुलांचंही तयारी आपल्याला स्कूलला जाणार असतात त्यामुळे त्याचीही तयारी करायची असते, त्यामुळे खूप छान टाईम सेव्ह होऊन जातं आपल्याला. आणि मेन म्हणजे आपली दगदग होणार नाही, नाहीतर ह्या धावपळीत ना आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं पूर्ण विसरून जातो आणि धावपळ झाली ना तर आपल्याला दमायला येतं, नंतरची कामं आपल्याला फास्ट होत नाही. त्यामुळे जरा थोडीशी वेळ काढून ना आपली ही तयारी करून ठेवली ना तर पूर्ण आठवडा आपण रिलॅक्समध्ये निघून जातो. अशा पद्धतीने एका बरणीमध्ये मी रवा काढून ठेवलेला आहे, एकामध्ये शेवयाचं शेवया काढून ठेवलेल्या आहे आणि ही आहे सोजी, तुम्ही काय म्हणता लापसी. ओके, ही लापसी थोडंसं भाजून घ्या, त्यामुळे आपल्याला काय होतं की ह्याची खीर छान होते किंवा सोजी ह्याची छान होते. ह्याचा उपमाही खूप छान लागतो, मस्त लागतो ह्याचा उपमाही. तेही एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त छान तिखट घालून करा, त्यामुळे अति चव येते. आठवड्यांच्या तयारीमध्ये पालेभाज्या, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे याही प्रकार त्यामध्ये येतो. ऑलरेडी माझ्याकडे पूर्ण तयारी कढीपत्ता वगैरे सेट झालेला होता, सो कोथिंबीर संपलेली. कोथिंबीर आणून मी असं छान निवडून, जर निवडायचं जरी तुमच्याकडे टाईम नसेल तर फक्त तुम्ही एकदा चेक करा की मध्ये माती कुठं कितीपर्यंत लागलेली आहे आणि जर धुवूनही तुम्ही ठेवू शकता. आणि जरी तुम्हाला धुवून वगैरे जास्त दिवस फ्रीजमध्ये जर राहत नसेल तर अशा पद्धतीनं जर तुम्ही बाजारातनं कोथिंबीर आणली असेल तर थोडंसं झाडून घ्या, म्हणजे जे माती वगैरे पडलेले असतात ना तर ते एका साईडला करून घ्या की निघून जातील. आणि नंतर थोडंसं जर पॉसिबल असेल तर त्याची पानं वेगळी करा आणि देठ वेगळी करा. जर तेही पॉसिबल नसेल तर फक्त जे माती लागलेला आहे ना तो थोडासा पाट बाजूला करून तुम्ही एका डब्यामध्ये घालूनही तुम्ही ठेवू शकता. 2 ते 3 आठवडे कोथिंबीर आपली छान ताजी राहतात. अशा पद्धतीने थोडंसं जे माती लागलेलं आहे ना तो पाट साईडला करून ठेवा आणि नंतर ना एका एअरटाईट कंटेनरमध्येही तुम्ही ठेवू शकता किंवा कोणताही आपल्याकडे जर प्लास्टिकचा डबा वगैरे असेल ना तर तो प्लास्टिकच्या डब्यांमध्ये एक टिश्यू पेपर खाली ठेवून द्या किंवा किचन टॉवेल खालीमध्ये ठेवून द्या आणि त्याच्यावरती कोथिंबीर सेट करून ना की परत त्याच्यावरती एक तुम्ही टिश्यू पेपर किंवा किचन टॉवेल ठेवून द्या. आरामामध्ये आपले 2 ते 3 आठवडे आपल्याला कोथिंबीर अशी छान राहतात. आणि ज्यावेळेला आपल्याला भाजी वगैरे करायचं असेल किंवा ब्रेकफास्ट वगैरे आपण ज्यावेळेला करतो तर ती न चुकता आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे आपल्याला ऑनलाईन डबे वगैरे मिळून जातात, ते डबे मी ऑनलाईन मागवून घेतलेलं होतं. तर अशामध्ये खाली एक टिश्यू पेपर ठेवून द्या. फक्त हे काळजी घ्या की डबा ओला असणार नाही आहे, त्यामुळे पूर्ण डबा धुवून सुकलेला आहे ह्याची काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने थोडंसं फक्त पाठीमागे जे माती वगैरे लागलेलं ना ते काढून तुम्ही छान असं त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि वरूनही तुम्ही एक पेपर ठेवून द्या, म्हणजे आपल्याला कोथिंबीर अजिबात खराब होणार नाही आहे. आरामामध्ये 2 ते 3 आठवडे आपल्याला छान ताजे राहतात. नक्की असं एकदा करून बघा, तुम्हाला अजिबात तुमचे कोथिंबीर खराब होणार नाही आहे. फक्त एवढं लक्षात घ्या, ज्यावेळेला आपल्याला कोथिंबीर यूज करायची असते त्यावेळेला आपल्याला वॉश करूनच आपल्याला यूज करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. व्हिडिओ खूप मोठा होत होता, सो इथे स्टॉप केलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू आपण आठवड्याच्या भाज्यांची तयारी कशी करायची आहे, त्यामुळे आपल्याला टाईम सेव्ह होईल. Thanks for watching. See you in next video. Bye bye.